M P S C M P S C.
I B P S Marathi व इंग्लिशच्या उभय पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, टेस्ट सिरीज आणि e books A B C education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार अठरापासनं सलग एम पी एस सी या क्षेत्रामध्ये सर्व विद्यार्थ्यांसाठी अभ्यासासोबत मनोरंजन असा उपक्रम चालवणाऱ्या आपला M P S C Chalta Bolta show. तर आपल्या M P S C Chalta Bolta शोच्या चौथ्या सीझनमध्ये मी Pratik वंदना wankhade आत्ता आलो आहोत आपण पुणे येथील राष्ट्रीय सेवा दल या यांच्या अभ्यासिकेमध्ये. चला तर कुठलाही विलंब न करता थेट आता आपण स्पर्धेला सुरुवात करूया. तीनही प्रश्नाची आपल्याला अचूक उत्तरं मिळालीत तर त्या विद्यार्थ्याला मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच Ashish Bhakare सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. चला तर खेळ चालू करायचा. M P S C M P S C. चला तर सर्वांसाठी पहिला प्रश्न आहे, भारतामध्ये पहिली जनगणना केव्हा पार पडली? भारतामध्ये पहिली जनगणना केव्हा पार पडली?
सतराशे बहात्तर.
नाही सर, सतराशे बहात्तरचं उत्तर, अठराशे बहात्तर उत्तर अगदी बरोबर आहे.
सॉरी, अठराशे बहात्तर.
सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या सर इकडे पुढे. नाव सर आपलं?
विनायक गंगनमले.
तर विनायक सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले मित्रांनो. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, महाराष्ट्रात कर्नाटक सिंग म्हणून कोण प्रसिद्ध आहे, म्हणजे प्रसिद्ध होते?
माहीत नाही सर.
इकडे सर, महाराष्ट्रात कर्नाटक सिंग म्हणून कोण प्रसिद्ध होते? येते सर इकडे? तर बघा याचं उत्तर आहे मित्रांनो गंगाधरराव देशपांडे. तर गंगाधरराव देशपांडे हे कर्नाटक सिंग म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होते. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा दोन हजार पंचवीस हे वर्ष संयुक्त राष्ट्रसंघातर्फे कोणतं वर्ष म्हणून गौरवित गौरवण्यात येणार आहे? इकडे दोन हजार पंचवीस
चोवीस माहिती आहे, पंचवीस नाही.
दोन हजार पंचवीस सांगा.
कॅमेलिडसाठी आहे, उंटांसाठी आहे.
नाही मॅम, दोन हजार पंचवीस.
पंचवीस हिमनद्यांसाठी आहे.
मॅडमचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या उद्या मॅडमसाठी. या मॅडम पुढे या. तर बघा मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे जे वर्ष आहे ते हिमनद्या संरक्षण वर्ष म्हणून संयुक्त राष्ट्रसंघातर्फे गौरवण्यात येणार आहे. तर मॅडमला आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. तुम्ही मला सांगा, महात्मा ज्योतिबा फुले यांचे मूळ गाव कोणते?
सातारा.
गाव गाव
कटगुण.
उत्तर अगदी बरोबर आहे मॅडमचं, परंतु सामूहिक उत्तर मिळाल्यामुळे आपण मॅडमला दुसरा प्रश्न विचारूया. तर बघा, कोणीही उत्तर देऊ नका, फक्त हातवर करा, कुजबूज करू नका. तुम्हाला दुसरा प्रश्न आपण पुन्हा एकदा दुसरा प्रश्न विचारूया. तर मला सांगा तुम्ही, शरीराच्या एकूण वजनाच्या किती टक्के वजन रक्ताचे राहते?
पाच लिटर. किती के जी?
वजन वजन
पाच लिटरचं किती असतं? पाच ते सहा लिटर रक्त असतंय, पण वजन
पर्सेंटेजमध्ये मॅडम.
नाही माहिती.
नाही माहिती. इकडे कोणाला माहिती आहे सर?
सात ते दहा टक्के.
नाही. किती म्हटलं सर? आठ पर्सेंट. आठ पर्सेंट उत्तर अगदी बरोबर आहे सरांचं. जोरदार टाळू द्या. या सर पुढे या, या ना या ना या ना या. ते सर लाईट येतो कॅमेरामध्ये, थोडं फोकस बरोबर येत नाही त्यामुळे. नाव सर आपलं?
विवेक बल्लाळ.
तर विवेक बल्लाळ सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, आवाज येतोय ना? जिल्हाधिकाऱ्याला जिल्हाधिकाऱ्याला विकास कामांपासून दूर ठेवावे असे कोणत्या आयोगात सांगितले आहे? कोणत्या आयोगात सांगितले आहे? जिल्हाधिकाऱ्याला विकास कामांपासून दूर ठेवावे असे कोणत्या आयोगात सांगण्यात आलेले आहे?
जे विक्रम नाही.
नाही सर, सांगा ना सर, सांगा ना. कट झाला का? ठीक आहे. तर सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा आई समजून घेताना या पुस्तकाचे लेखक कोण?
सॉरी सर, नाही.
इकडे माहिती आहे?
अ, उत्तम कांबळे.
उत्तम कांबळे असं सरांचं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. सर या इकडे पुढे या ना, या ना इकडे या ना, कॅमेरामध्ये व्यवस्थित येत नाही. नाव सर आपलं?
राहुल शिवाजी पालेकर.
तर शिवाजी राहुल पालेकर, राहुल शिवाजी पालेकर यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे.
राहुल शिवाजी पालेकर.
प्रश्न असा होता की उत्तम सॉरी आई समजून घेताना या पुस्तकाचे लेखक कोण? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो उत्तम कांबळे. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, क्योटो प्रोटोकॉलचा प्रमुख उद्देश काय?
क्योटो प्रोटोकॉल ओझोन संदर्भात होता. ओझोन.
म्हणजे एकंदरीतपणे अजून आपण त्याला दुसऱ्या शब्दामध्ये काय म्हणू शकतो?
म्हणजे ओझोनचा जो थर आहे ना, तो कमी करण्यासंदर्भात होता.
हां,
आपलं ओझोनचा थर कमी झाला ना.
म्हणजेच एकंदरीतपणे सरांना असं सांगायचं की ग्रीन हाऊस गॅसेसचं इमिशन जे आहे उत्पादन, याच्या उत्पन्नात घट करणे. तर सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ टाळ्या होऊ द्या सरांसाठी. तर बघा मित्रांनो, सरांनी जर आता तिसऱ्या प्रश्नाचं सुद्धा अचूक उत्तर दिलं तर सरांना मिळणार A B C एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं. तर हे नाणं सरांना मिळणार आहे. आणि तसेच Ashish Bhakare सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तकसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर चला आता आपण तुम्हाला दुस तिसरा प्रश्न विचारूया. सर या सर थोडं असं या. तर सरांसाठी तिसरा प्रश्न आहे की सर मला सांगा, पशुधन गणनानुसार, ठीक आहे, पशुधन गणनानुसार महाराष्ट्र राज्याचा पशुधनामध्ये म्हणजे पशुधनाच्या संख्येमध्ये कितवा नंबर लागतो? कृपया कोणी कुजबूज करू नये, सरांसाठी प्रश्न आहे. सरांना जर उत्तर नाही आलं तर मी नक्कीच तुमच्याकडे वळतो.
चौथा.
नाही सर, इकडे येते कोणाला? सेवन उत्तर सरांचं अगदी बरोबर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर मीच सरापर्यंत येतो. तर सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. तर पशुधन गणनानुसार महाराष्ट्राचा पशुधन गणनेमध्ये सातवा क्रमांक लागतो मित्रांनो. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, दोन हजार तेवीसमध्ये नुकतेच हम्प म्युझियम, ठीक आहे, हम्प म्युझियम जे की दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी दोस्त मित्रांचं जे एक विमान होतं ते भारतात कुठेतरी कोसळलं होतं, त्या ठिकाणाचं मी नाव नाही सांगू शकत. तर हम्प म्युझियम त्याच ठिकाणी आहे, तर ते कोणत्या राज्यामध्ये आहे?
अरुणाचल प्रदेश.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी. तर अरुणाचल अरुणाचल प्रदेश सरांचं असं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर मिळालं आहे आपल्याला. सर आपलं नाव?
विवेक बल्लाळ.
विवेक बल्लाळ सरांनी दोन्ही प्रश्नांचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे मित्रांनो. सर कशाचा अभ्यास करता तुम्ही?
M P S C.
M P सीचा अभ्यास करता. सर या ना पुढे सर. अरे या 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 ना सर, या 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 ना या या सर पुढे. तर मित्रांनो, बल्लाळ सरांनी पहिल्या दोन्ही प्रश्नाची अचूक उत्तर दिली आहेत आणि त्यांनी जर आता तिसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं तर त्यांना मिळणार A B C एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं. तर सर तुम्ही मला सांगा, कोणत्या राज्यांमध्ये कोणत्या राज्यांमध्ये लोकसभेची एकच जागा आहे? ते भारतामधील कोणत्या राज्यांमध्ये?
एक मिनिट.
प्रश्न असा आहे मित्रांनो, भारतामधील कोणत्या राज्यामध्ये लोकसभेची एकच जागा आहे? कृपया कोणीही उत्तर सांगू नये.
मिझोरम, नागालँड आणि सिक्कीम.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार एकदा टाळ्या होऊ द्या. तर सरांनी तीनही प्रश्नांचं अचूक उत्तर देऊन पटकावलेलं आहे चांदीचं नाणं. पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न आहे, मला सांगा, जागतिक अन्न दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? जागतिक अन्न दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो?
सोळा ऑक्टोबर.
सोळा ऑक्टोबर असं सरांचं उत्तर काय वाटतं, बरोबर आहे उत्तर? तर जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो सरांसाठी. या सर पुढे. तर जागतिक अन्न दिवस मित्रांनो सोळा ऑक्टोबरला साजरा केला जातो. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, भारतातील सर्वात जास्त लांबीची पुळण कुठे आहे? कृपया कोणी कुजबूज करू नये. सरांसाठी प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, भारतातील सर्वात जास्त लांबीची पुळण कोठे आहे?
मरीना ब्रिज, मद्रासला, चेन्नई.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी. सर नाव आपलं सर?
विनायक गंगनमले.
चेन्नई, चेन्नई मद्रास. नाव सर?
विनायक गंगनमले.
तर विनायक सरांनी दोनही प्रश्नांचे उत्तर अचूक दिले आहेत आणि सर आता थेट जाऊन पोहोचले आहेत चांदीच्या नाण्यापर्यंत. तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, तुम्ही दोन हजार तेवीसचा युवा पुरस्कार कोणाला देण्यात आला? दोन हजार तेवीसचा युवा पुरस्कार.
युवा पुरस्कार.
हो सर. हो, युवा साहित्य पुरस्कार नाही, दोन हजार तेवीसचा.
दोन हजार तेवीस, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. विशाखा विशा विशाखा विश्वनाथ.
विशाखा विश्वनाथन अगदी बरोबर उत्तर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. सर, आपल्या व्ह्युअर्सना तुम्ही सांगू इच्छिता की त्यांना त्यांच्या कोणत्या साहित्यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला?
स्वतःला स्वतःविरुद्ध.
स्वतःला स्वतःविरुद्ध सिद्ध करताना या काव्यसंग्रहास विशाखा विश्वनाथनच्या युवा पुरस्कार दोन हजार तेवीस देण्यात आला आहे. तर पुन्हा एकदा मी निलेश सरांना अशी विनंती करतो. झाले तीन झाले सर, जोरदार टाळ्या होऊ द्या. बघूया तिसरं चांदीचं नाणं राष्ट्र सेवा दल या अभ्यासिकेत जाते का? खरंच या अभ्यासिकां या अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांचा अभ्यास मित्रांनो खूप चांगला आहे, कारण की इथे बरेच जे विद्यार्थी आहे ते काही अधिकारी पदांवर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेन्स दिलेले आहे.
सर, कोण कोण आपल्या अभ्यासिकेमध्ये सध्या रिसेंटली म्हणजे रिझल्ट?
हां, आता राज्यसेवेचा जो कालचा रिझल्ट लागला त्यात पुण्यात सर्वाधिक रिझल्ट आपल्या अभ्यासिकेचा लागला, म्हणजे राष्ट्रसेवा दलाच्या अभ्यासिकेचा लागला. त्याच्यामध्येच निवड झालेले D Y S P Akshay Jadhav sir आपल्यामध्ये आहेत आणि त्यासोबतच ज्ञानेश गवई सरांची डी वाय एस पी म्हणून निवड झाली आणि दहा बारा क्लास वनच्या पोस्ट राज्यसेवेच्या कालच्या रिझल्टमध्ये राष्ट्रसेवा दलाच्या अभ्यासिकेतून मिळालेल्या आहेत. त्यासोबतच सरळ सेवा असेल, क्लास टूच्या परीक्षा असतील, इथे सीमा आहे, सीमाची नु नुकतीच पुण्याची तलाठी म्हणून सीमा सूर्यवंशीची निवड झाली आहे, तिचं आपण स्वागत करूयात. ज्ञानेश्वर घुबडे आहे, आता पी एस आयच्या दोन्ही इंटरव्ह्यूला ज्ञानेश्वर आहे, तर ज्ञानेश्वरचं सुद्धा स्वागत आहे.
तर मित्रांनो, बघू शकता आपण राष्ट्र सेवा दल अभ्यासिकेचे विद्यार्थी किती हुशार आहेत आणि त्यांचा रिझल्टसुद्धा खूप चांगला आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना आमच्या M P S C Chalta Bolta टीमकडून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. सर्वांसाठी पहिला प्रश्न असा आहे, मला सांगा, रणजी चषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस, ठीक आहे, तर तेवीस चोवीसचे जे विजेतेपद आहे ते कोणत्या, सर प्रश्न आधी कंप्लीट होऊ द्या. तर प्रश्न असा होता की कोणत्या संघाने जिंकले आणि ते कोणत्या क्रमांकाचे होते, कोणत्या क्रमांकाचे विजेतेपद पटकावले सर त्यांनी?
मुंबईचं का सोळ सगळ्या टोटल मिळून बेचाळीस.
मुंबईने. सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. या सर पुढे या. नाव सर आपलं?
वैभव गाजरे.
तर वैभव गाजरे सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं मित्रांनो. त्याला त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, महाराष्ट्रातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे?
सर धुळे.
नाही, उत्तर चुकीचं आहे. इकडे येते कोणाला? त्या ठिक ठिका महाराष्ट्रात आहे, पण त्या ठिकाणाचं नाव सांगा मला. हां, साक्री हे उत्तर आपल्याला अपेक्षित होतं मित्रांनो. तर त्याचं उत्तर आहे साक्री. नाही, धुळे आहे, परंतु नाही, मी जिल्हा नाही विचारला सर, ठिकाण ठिकाण बरोबर आहे, ठिकाण सर, काही हरकत नाही. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, महाराष्ट्र वन विभाग सॉरी महाराष्ट्र वन विकास महामंडळाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली? कृपया कोणीही उत्तर देऊ नये, सरांसाठी प्रश्न आहे.
एकोणीसशे चौऱ्याहत्तर.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, एकोणीसशे चौऱ्याहत्तर असं या प्रश्नाचं उत्तर आहे. बहुतेक इकडनं एकोणीसशे पंच्याहत्तर आलं होतं वाटते आवाज, बरं झालं नाही सरांनी स्वतःवर विश्वास ठेवला. तर सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो. तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, करंट अफेअरचा प्रश्न आहे. देशात प्रथमच देशात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या मोटोजीपी देशात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या मोटोजीपी फॉर्म्युला वन रेसमध्ये पहिला क्रमांक कोणी पटकावला सर? देशात पहिल्यांदाच मोटोजीपी रेस झाली आहे, त्यामुळे हा प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. कृपया कुजबूज करू नका मित्रांनो,
एक सेकंद.
हरकत नाही सर, वेळ घ्या, शांतता राखा मित्रांनो. सरांसाठी प्रश्न येते सर, आठवते?
Carry pen.
नाही, याचं उत्तर हे नाही. इकडे येते कोणाला? नाही सर,
Carl pen.
नाही सर, मोटोजीपी रेस. तर याचं उत्तर आहे मित्रांनो मार्को बेझेकी. तर मार्को बेझेकी यांनी मोटोजीपी रेस, ठीक आहे, तर भारतात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या मोटोजीपी या फॉर्म्युला वन स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक पटकावला आहे. तर पुन्हा एकदा शेवटचा शेवटचा प्रश्न सर्वांसाठी, ठीक आहे, यानंतर आपण खेळ थांबवू कारण की तर मला सांगा सर्वांसाठी पहिला प्रश्न युनेस्कोशी निगडीत प्रश्न आहे. युनेस्कोतर्फे जागतिक शहर दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? जागतिक शहर दिन, युनेस्कोतर्फे जागतिक शहर दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो सर? नाही सर, एकवीस मार्चचं उत्तर नाही. इकडे येते कोणाला? हा नाही सर, येते कोणाला इकडे? इकडे सर हां सांगा.
सप्टेंबर वाटलं नाही.
नाही तर मित्रांनो याचं उत्तर आहे एकतीस ऑक्टोबर. माहिती होतं कोणाला? तर बघा युनेस्कोतर्फे जागतिक शहर दिवस, ठीक आहे, तर जागतिक शहर दिवस म्हणून एकतीस ऑक्टोबर हा दिवस साजरा केला जातो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या राष्ट्रीय सेवा दल या अभ्यासिकेमध्ये M P S C Chalta Bolta season चारचा आजचा आपला एपिसोड यशस्वीरित्या पार पडला आणि आपल्या अभ्यासिकेमध्ये बल्लाळ सर आणि तसेच विनायक सरांनी चांदीचं नाणं पटकावलं आहे. तर त्यांना आणि आपल्या निंबाळकर सरांना दोन मिनिटं आपण समोर बोलावू. या सर, सर दोन मिनिटं या.
तर बघा मित्रांनो, पुण्यामध्ये सध्याच लागलेल्या राज्यसेवेच्या निकालामध्ये जसं सरांनी सांगितलं की त्यांच्या अभ्यासिकेचा सर्वाधिक निकाल आहे. तर सरांना आता आपण दोन शब्द सरांचे आपल्या या शोविषयी विचारून घेऊया. त्यांना कसा वाटला आपला show? Sir.
M P S C Chalta Bolta कार्यक्रम हा अत्यंत चांगला उपक्रम आहे आपला आणि यामुळं एक मनोरंजनात्मक अभ्यास चांगला दृष्टिकोनातून होतो. त्यामुळं चांगलं चांगलं वाटलं, आनंद वाटला ह्या कार्यक्रमाबद्दल.
Thank you sir. Vinayak सरांना विचारूया.
खूपच चांगला झाला तुमचा कार्यक्रम. हे असंच तुमच्या कार्यक्रमामुळं थोडं अभ्यासाला पण मोटिवेशन मिळालं आम्हाला.
Thank you sir. Sir आता आपण निलेश सरांना विचारूया. सर.
खरं तर ही चालता बोलता अभ्यास करण्याची हा जो प्रयोग आहे हा खूपच चांगला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही प्रश्नांचा दर्जा जो राखला आहे तो अगदी स्पर्धा परीक्षेला, राज्यसेवेला साजेसा प्रश्नांचा दर्जा आहे. अगदी विद्यार्थी ज्या अनुषंगाने अभ्यास करतो राज्यसेवेचा तसा प्रश्नांचा दर्जा वाटला. त्याच्यामुळे तुमचं खरंच कौतुक आहे, आशिष सरांचं आणि तुमच्या सगळ्या टीमचं कौतुक आहे की तुम्ही इतकी चांगली कॉन्सेप्ट एम पी एस सीमध्ये आणली आहे आणि त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहित करताय. ते खूप कौतुका कौतुकास्पद आहे तुमचं.
Thank you sir. तर मी पुन्हा एकदा निलेश सरांचे आभार मानतो की त्यांनी आपल्याला त्यांच्या अभ्यासिकेमध्ये M P S C Chalta Bolta show घेण्याची परवानगी दिली. तर मला आपल्या सर्व व्ह्युअर्सना सांगायचं आहे की मित्रांनो, तुम्हालासुद्धा जर तुमच्या अभ्यासिकेमध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये हा आपला M P S C Chalta Bolta show आयोजित करायचा असेल तर कृपया तुम्ही आम्हाला तुमच्या अभ्यासिकेचा पूर्ण पत्ता, तुमचा संपर्क नंबर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाका आणि पाहत राहा M P S C Chalta Bolta. आणि सोबत तुम्हाला जर I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही पुस्तके जर लागत असेल तर ती ऑफलाईन तसेच ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहे. फक्त ती कुठे अवेलेबल आहे तर त्याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि तुम्हाला ई बुकच्या स्वरूपात सुद्धा जर बुक लागत असेल तर त्याची लिंक आणि ॲपची माहितीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर ते तुम्ही चेक करा. तर मित्रांनो, भेटूया आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत मी Pratik वंदना wankhade सर्वांची रजा घेतो. Thank you.
नमस्कार मित्रांनो, मी मनोज पवार आज घेऊन आलेलो आहे M P S C Chalta Bolta पर्व चौथे. आज आपण पुणे शहरामध्ये आलेलो आहोत आणि एका वेगळ्या आगळ्या वेगळ्या परिसरामध्ये आपण सर्व इथे जमलेलो आहोत. आज या परिसराची तुम्हाला ओळख करून द्यावीशी मला वाटते. आपण आलेलो आहोत एस एम जोशी आणि साने गुरुजी यांनी स्थापन केलेली संस्था राष्ट्रसेवा दल, जी एक समाजवादी संस्था म्हणून समाजवादी विचारांचं प्रचार प्रसार करण्याचं कार्य हे ब्रिटिश काळापासून आजतागायत यशस्वीपणे करत आलेलं आहे. या परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिकाचे दोन कक्षा आहेत, दोन्हीही वातानुकूलित यंत्रणांनी सज्ज आहेत.
इथे विद्यार्थ्यांना सर्व आधुनिक सुविधा दिल्या जातात आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अभ्यासिकेसोबतच वेगवेगळ्या कार्यक्रमांचं सुद्धा इथे आयोजन केलं जातं. त्यासोबतच यद्दुनाथ थत्ते नावाचं एक अभ्यासिका कक्षसुद्धा या ठिकाणी आहे आणि या तिन्ही अभ्यासिकेमधून मागच्या काही वर्षांमध्ये अनेक केंद्रीय लोकसेवा आयोगातून आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगातून अनेक विद्यार्थी या ठिकाणी अधिकारी होऊन गेलेले आहेत. आणि मला तुम्हाला सांगताना आनंद होत आहे की यावर्षी आणि मागच्या वर्षीसुद्धा M P S C राज्यसेवा आणि यू पी एस सी आणि नुकत्याच झालेल्या वेगवेगळ्या सरळ सेवा परीक्षांमधून अनेक विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या पदाला गवसणी घातलेली आहे. या परिसरामध्ये एक छोटेखानी विद्यार्थ्यांसाठी कॅन्टीनसुद्धा चालवल्या जातं. त्या कॅन्टीनमध्ये गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना अगदी अल्पवर दरामध्ये शासनाच्या नियमाप्रमाणे दहा रुपयामध्ये सकाळी बारा ते दुपारी दोन या वेळेमध्ये शिवभोजनाची व्यवस्थासुद्धा ही अभ्यासिका प्रशासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. या अभ्यासिकेची वेळ सकाळी सहा ते रात्री बारापर्यंत आहे आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक अभ्यास अभ्यासिका कक्षामध्ये सी सी टी व्ही कॅमेरांनी सुसज्ज असे कक्ष या ठिकाणी बनवलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना फीज भरण्यासाठी सुद्धा या ठिकाणी सवलत दिल्या जाते. तर ना नफा ना तोटा आणि विद्यार्थ्यांचं विकास व्हावा आणि समाजवादी विचारांना घेऊन इथल्या विद्यार्थ्यांनी समाजाच्या भल्यासाठी काम करावं या विचाराने ही अभ्यासिका काम करते आहे. आणि नक्कीच हे विचार आणि इथले विद्यार्थी हे जेव्हा प्रशासनामध्ये जातील तेव्हा समाजासाठी ते आगळ्या वेगळ्या पद्धतीनं काम करतील. या अभ्यासिकेचे अभ्यासिका समन्वय निलेश सर आपल्यासोबत आहेत. तर या अभ्यासिकेबद्दल अधिक माहिती आपण निलेश सरांसोबत जाणून घेऊया. सर, तुमचं M P S C चालत्या बोलत्या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर, काय सांगाल, तुमच्या अभ्यासिकेबद्दल आम्ही बरंच ऐकून आहे, तर या अभ्यासिकेची नेमकी सुरुवात कशी झाली आणि कोणत्या ध्येयाने तुम्ही ही अभ्यासिका सुरू केलेली आहे?
दोन हजार सतरा सालापासून राष्ट्रसेवा दलाच्या प या सगळ्या परिसरामध्ये आपण अभ्यासिकेची स्थापना केली आहे. अभ्यासिका स्थापनेमागचा मुख्य उद्देशच हा होता की उद्याचा घडणारा जो प्रशासक आहे, जो शासन निर्णय प्रक्रिया तळागाळात राबवणार आहे, ती राबवत असताना तो समाजवादी विचारसरणी घेऊन समताधिष्ठित समाजाच्या रचनेसाठी त्याने प्रयत्नशील असावं. त्याबरोबरच सामान्यातील सामान्य विद्यार्थ्याला पुण्यासारख्या शहरामध्ये कमी पैशामध्ये अभ्यासिका असेल, जेवणाची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल, हे सगळं उपलब्ध व्हावं या उद्देशाने आपण दोन अभ्यासिका दोन हजार सतराला सुरू केल्या होत्या आणि या वर्षीच्या जानेवारी महिन्यापासून तिसरी अभ्यासिका याच परिसरामध्ये सुरू झाली आहे. सरांनी जी राष्ट्रसेवा दलाच्या अभ्यासिकेची वैशिष्ट्ये सांगितली आहेत, ती वैशिष्ट्ये ज्यावेळेस तुम्ही अभ्यासिकेला भेट देताल तेव्हा तुमच्या लक्षातच येतील. तर जनरली काय होतं की प पुण्यात अभ्यासिका ज्या आहेत त्या पेठांच्या परिसरामध्ये आहेत आणि पेठांपासून थोडी बाजूला असलेल्या या अभ्यासिकेचं वैशिष्ट्य म्हणजे राज्यसेवेचा सर्वाधिक निकाल या अभ्यासिकेत येतो हे वारंवार लक्षात आलेलं आहे.
सर, जसं तुम्ही म्हणालात की अनेक अभ्यासिका पुणे शहरामध्ये आहे, पण तुमच्या परिसराचं थोडं निरीक्षण करताना आम्हाला असं जाणवलं की इथे प्रशस्त मैदान आहे. आम्हाला माहिती मिळाली की इथे विद्यार्थी शारीरिक विकासासाठी खेळसुद्धा खेळतात आणि तुमच्या संस्थेकडनं दरवर्षी सव्वीस जानेवारीच्या आधी गॅदरिंगसाठी निधी पण दिला जातो आणि तुम्ही ते कार्यक्रम पण आयोजित करता. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यामागचा तुमचा नेमका उद्देश काय आणि ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्ही एका समताधिष्ठित आधारित समाजाची निर्मिती कशी करीत आहात?
तुम्ही जनरली पाहिलं असेल की कॉलेजमध्ये स्टुडंट काउन्सिलचे इलेक्शन होतात, तसं आम्ही अभ्यासिकेमध्ये विद्यार्थ्यांना लोकशाहीचा धडा मिळावा, विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया कशी असावी म्हणून आम्ही अभ्यासिकेचं स्टुडंट काउन्सिलचं इलेक्शन घेतो. सगळे विद्यार्थी त्याला मतदान करतात, अगदी लोकशाही पद्धतीने ते होतं. त्याचबरोबर सरांनी उल्लेख केला त्याप्रमाणे आम्ही अभ्यासिकेच्या विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा जानेवारीमध्ये मोठ्या प्रमाणात खेळतात. संध्याकाळचं इथे तुम्ही पाहाल तर इथे व्हॉलीबॉलसाठी, बॅडमिंटनसाठीच्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अगदी डबल बार असेल, सिंगल बार असेल, या सगळ्या सुविधा असतील. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही अभ्यासिकेच्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देतो. त्याचबरोबर तज्ज्ञांचं मार्गदर्शन वेळोवेळी होत राहतं. राष्ट्रसेवा दलाचे जे अध्यक्ष आहेत नितीन वैद्य सर, नितीन वैद्य सर या सगळ्यांसाठी आग्रही भूमिका नेहमी घेत असतात. त्याबरोबर या परिसराचं आणखीन एक वैशिष्ट्य की सामान्य विद्यार्थ्यांसाठी आपण दहा रुपयामध्ये शिवभोजन थाळी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. दररोज आपण शंभर विद्यार्थ्यांना फक्त दहा रुपयामध्ये इथे जेवण उपलब्ध करून देत असतो.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण राष्ट्रसेवा दल परिसरातील यदुनाथ थत्ते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा वेगवेगळ्या अभ्यासिका कक्ष आणि त्यामध्ये चालणाऱ्या विविध कृती याबद्दल आपण संक्षिप्त माहिती घेतलेली आहेत. तर M P S C चालता बोलताचे कार्यक्रम हे संबंध महाराष्ट्रभर होणार आहेत. तर वेगवेगळे एपिसोड पाहत राहा आणि तुम्हीही मिळवा चांदीचं नाणं जिंकण्याची एक संधी. धन्यवाद.
फुटेज घ्या त्यांचं डायरेक्ट असं सगळं.